हर
महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर महादेव.
जय.
संभाजी महाराज की जय. जय श्रीराम.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहे रायगड किल्ल्यावर आणि व्हिडिओ असाच कंटिन्यू बघत राहा आणि आवडलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला, आता आपलं सगळं उरकून पिरकून झालेलं आहे आणि आता आपण डायरेक्ट रायगड किल्ल्यावर जाऊ. तुम्हाला मधला पण सीन दाखवतो. तर चला जाऊ आपण रायगड किल्ल्यावर. तर आता आपली आता गाडी आपली लावलेली आहे तिथे गाड्या. तर आता आपण जाणार आहे आता वर. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर चला आता आपण जाऊ आता वर. चला मित्रांनो, आता बघा आपण चढाई सुरुवात केलेली आहे. तर आता आपण चाललेलो आहे वरती. तरी बघा तुम्ही सगळं चला असाच कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ. चला आता आपण जाऊ. मित्रांनो बघा, इथनं एंट्री आहे आपल्याला जायला वरती किल्ल्याकडे. तर आता आपण जाऊ वर. तर बघा मित्रांनो, कसं काय आहे पायऱ्या, आपल्याला जायचं वरती.
मित्रांनो बघा, आत्ताच आम्ही थोडंच वर आलेलो आहे, तरी आमचा कामाकुम झाला आहे. दम लागतोय खूप. तर आणि का इथं बघा, बघा इथं माणसं दिसतात तुम्हाला. तर हे बघा, हे माणसं इथं इतकं आहेत, तर अनेक जायचे आपल्या इथनं अनेक वर जायचं आहे. तर मित्रांनो, हे बघा, ही जुनी वाट आहे पहिली आणि वरती एक वाट आहे ते. तर वरती वाटणे आहे ना संपूर्ण म्हणजे पायऱ्या आहेत वरने आणि इकडून कसं पायऱ्या काय नाही, सफाई आहे. तर आपण चाललेलो आहे खालनं आणि वरनं नाही चाललो, खालनं चाललो आम्ही. आम्ही तिघं जण आहे आत्ता खालनं चाललोय. तर असंच कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. तर चला. तर मित्रांनो, ही आहे टकमक टोक. मित्रांनो, इथून ढकलून द्यायची खाली. कोणी गुन्हा केला ना तर इथनं टकमक टोक आहे ना, तर तिथून खाली ढकलून द्यायची. तर तुम्ही बघा ना, इकडून जायचं आहे आपल्याला, पण आपण चाललेलो आहे मधनं, कारण की मधनं जवळ पडतंय आपल्याला. कारण की हा आपला आज जवळजवळ अर्धा तास झालं आलेलो. तर आणि बघा, 30% पण चढलो नाही आणि आम्ही का मधनं. हे बघा बघा मित्रांनो, वर कसलं भयंकर उंच आहे बघा. या साईडला पण हे बघा, इथं इथं बघा, सगळे आपल्याला पब्लिक दिसते माणसं. पाय असल्यामुळे आपल्याला काय चाला एवढं वाटत नाही माहिती का. तर पायऱ्याने चालायचं म्हणल्यावर लय पायाने जडा झालं असतं, चालूच वाटलं नसतं वर. तर हे सफाई वाटते ते मग काय वाटत नाही आपल्याला एवढं. हा, तवा खरी मजा आहे. तवा लय गर्दी असते ना, तवा मजा असते सगळ्यात खतरनाक. मित्रांनो, आता आपल्याला इथनं जायचं आहे. ते बघा, बोलून इथनं आपल्याला आज जायचं आहे. तर चला आता आपण जाऊ पुढे. तर असाच कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा. चला, पाणी इथनं बघा पाजरात पाजरले पाणी येते यातनं थोडं थोडं नॉर्मल.
हे बघा कसं काय मित्रांनो, कसलं भारी वाटतंय, आपल्याला स्वर्गात आल्यासारखं वाटतंय आणि खरं खरंच स्वर्ग आहे. बघा पाणी धबधबा सारखं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला समोर दिसत आहे ना, तर ती आहे महादरवाजा. तर तुम्ही पाहू शकता. तर दृश्य बघा समोरून. तर आपण चला आता तुम्हाला पूर्ण महादरवाजा दाखवतो. बघा बांधकाम चालू आहे आता दगडांचं. तर हे बघा इकडचं सगळं बांधकाम मित्रांनो झालेलं आहे. हे तुम्ही बघा इकडं इकडं लय पण इथे इथनं काहीतरी न्यायचं असेल त्याच्यामुळं एवढं ठेवलेलं आहे. तर संपूर्ण झालं इकडून. ही बघा पूर्ण इथं नाही का नाही तटबंदी आहे का नाही, इथनं एवढं बांधतात तटबंदी. काही इथं तुम्हाला मोकळं दिसतंय का नाही, ते सर्व बांधकाम आता चालू आहे ह्याचं. तरी बघा इथं काम चालू आहे आणि एवढं संपूर्ण बांधायचं काम चालू आहे. तर बघा मित्रांनो, बघा आता आपण वरती आलेलो आहे, थोडंच अंतर राहिलेलं आहे आपल्याला वरती जायला. तर आता आपण जाऊ, दम लागतोय खूप. मग वरती जाऊ चला. मित्रांनो इकडून बघा कसलं सुंदर दिसतंय. हे वरती आल्यावर स्वर्ग बघा आपल्याला कसला भारी दिसत आहे. तर चला, कसं वाटतंय? दम लागलाय मित्रांनो, तरी आपल्याला आता एवढी ऊन नाही त्यामुळे एवढा दम लागा नाही. तर चला. तर मित्रांनो ही आहे हत्ती तलाव. तर तुम्ही पाहू शकता कसा आहे आणि आता सुद्धा त्यात पाणी आहे, तर तुम्ही पाहू शकता.
चल बेटा, पळत चालू आता, कारण की आपल्याला खूप उशीर झाला आणि संपूर्ण किल्ला बघायचा आपल्याला, त्यामुळं चाललोय पळत. तर आपल्याला थोडं अंतर राहिले आपलं, तर चल लवकर जाऊ आणि बघू वरचा स्वर्ग. तर चला लवकर, सगळी दमल्यात, चला.
तर मित्रांनो, ही आहे शिरकाई देवी मंदिर. तर तुम्ही पाहू शकता, ही बघा.
हे बघा मित्रांनो, काय खतरनाक दिसते, काय स्वर्ग आहे होय. वर आल्यावर कळतंय आपल्याला स्वर्ग. हे बघा आपलं छत्रपती शिवाजी महाराज, जय शिवाजी, जय भवानी. मित्रांनो, हे बघा छत्रपती शिवाजी महाराज.
तर मित्रांनो, तुम्ही समोर बघत असाल ती आहे बाजारपेठ. तर मित्रांनो बघा, अगोदर इथे बाजार भरायचा, तर पाहू शकता तुम्ही.
बघा मित्रांनो, आपल्याला पाठीमाग दिसते ती बाजारपेठ, ही सगळी बाजारपेठ. ते बघा, सगळं टासारलं आहे मित्रांनो आजवरच्या.
तर मित्रांनो, तुम्हाला समोर दिसत असेल मस्जिद सारखं. तर मित्रांनो, ही आहे जगदीश्वर मंदिर. तर चला आपण तिथे जाऊया. तर आपण आता तिथे आलेलो आहे, तर आपण आता चला आत जाऊया.
महादेवाचं मंदिर आहे इथे, तुम्ही बघा महादेवाचं मंदिर.
तर मित्रांनो, ही आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी.
इथनं खाली टाकून द्यायची. तर आपण जाणार आहे तिथं. तर चला, असंच व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर ही आहे टकमक टोक. तर इथून कुणी गुन्हा केला तर इथून त्यांना खाली ढकलून द्यायची. तर बघा.
किती छोटी छोटी माकडे आहेत बघा, बंदर. आणि बघा मित्रांनो, कशी बसल्यात बघा निवांत वरती किल्ल्यावर. हे बघा.
की सगळं पिक्चर सोडलं म्हणलं महाराजांचं आणि म्हणलं मी ते दिवस जेवलो नव्हतो सीटवर. पिक्चर काढायचा होता म्हणून.
तो म्हणत होता की म्हणला मी पिक्चर केला शिवाजी महाराजांचा, पण एवढा आदर आला म्हणला मला.
शोधू कुठं
तर आपण आता वरती आलेलो आहे, तुम्ही पाठीमागं बघू शकता. आणि इथं वरती काम चालू आहे, कारण की पडलेले आहेत ना वरती काय काय म्हणजे दगडी बिगडी, तर त्याचं काम चालू आहे. आणि पाठीमागं तुम्हाला दिसत असेल ह्याच्यात ह्या चुना आहे, तर चुन्याचं सगळं काम चालू आहे. चुना, कारण की सिमेंटच्या ऐवजी चुना लावतात. तरी बघा कडे सगळं आता आहे का नाही चुना लावतात. आणि तुम्हाला पुढचं पण दाखवतो, तर असंच बघत राहा कंटिन्यू व्हिडिओ. तरी बघा आपण आत्ता सगळ्यात स्वर्गमध्ये आलो मित्रांनो, आपलाही सगळ्यात स्वर्ग ही वरचा आहे. बघा इतकं सुंदर वाटतंय ना वरती येऊन, इतकं भारी वाटतंय. आपल्या शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय केलंय काय नाही सगळं वरती आल्यावर सगळं माहिती आहे आपल्याला, माहिती पण सगळी सांगितली. तर आपण आत्ता आहे ना, तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळेच आहे, तर त्यांनी सर्व काही केलं ना ते आपल्यासाठी केलंय. तर बघा ही बघा वरती, ही बघा आता एक इथं बघा हे काम चालू आहे आत्ता सध्या, तर लवकरच पूर्ण होईल काम. तरी बघा
हा चल, लय मस्त दिसलं. चल लवकर चल, इकडून जायचं रोपवेला इकडून.
स्वर्ग, त्याला म्हणतात स्वर्ग मित्रांनो. तर चला आपण सर्व आता बघू कुठं. तर चला आता हे बघा तुम्ही पाठीमागे बघू शकता, तर सर्व स्वर्ग आपण मित्रांनो तुम्हाला दाखवला पाठीमागचा. बघा सर्व पाठीमाग कसं आहे. तर आता सध्या सर्व काही म्हणजे पडक्या अवस्थेत आहे पडलेलं, तरी तुम्ही पाठीमागं बघू शकता. तर सगळं ढासळलेलं आहे हे बघा. तर चला असाच व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला
चल ना बघायला.
आपण बघू आतलं. तर चला भयंकर आत हा अंधार.
गुप्त
हो भाई काय वाटतंय हो इथे, सगळं अंधार आहे. हे बघा मित्रांनो तुम्हाला अंधुक अंधुक दिसत असेल, पण हे बघा सर्व अंधार आहे बघा. तर इथं हिरकणी बुरुज आहे ही.
हे सर्व बघा, सकाळ्या साईडला पण कसं आहे. तर आता आपण चाललेलो आहे तलाव बघायला. तर चला जाऊ. इथनं समोर ना बघा काय व्ह्यू दिसतोय भारी. ही बघा. ही पाण्याचा टाक आहे. तरी बघा आता यात पैसे टाकलेले आहेत, चिल्लरी काय बाटल्या बिटल्या पण आहेत पडलेल्या. तर असं बाटल्या बिटल्या टाकत जाऊ नका. तरी बघा इथे एक आहे आणि इथे एक आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा ही सर्व पूर्ण संपूर्ण राजवाडा आहे. तर तुम्ही पाठीमागं बघा, सर्व आहे ना तर राजवाडा आहे. हे बघा पाठीमागचा, तर तुम्हाला दाखवतो इथे. हा का छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा राजवाडा इथे आहे. ही सर्व आहे ना तुम्हाला दिसत आहे, तर ती सर्व राजवाडा आहे. बघा, हे बघा सर्व किती मोठा राजवाडा आहे बघा. पाठीमागचा संपूर्ण आहे ना तर संपूर्ण ही इथं राजवाडा आहे. ही बघा हे बघा पाठीमागचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर.
पिढीने फिरते. आता आत पण एक आहे मित्रांनो, इथे एक आहे रायगड रोपवे. हे बघा काहीच आपण आता संध्याकाळी रोपवेने चाललोय, कारण की कशामुळे सगळेजण म्हणत होती रोपवेने जाऊ, कारण की रोपवेचा पण आनंद घेऊ. तर आपण रोपवेने चाललो. येताना आलो आपण चालत आणि जाताना रोपवेने जाणार आहे. आणि उशीर पण झालता, त्यामुळे म्हणलं आपण जाऊ रोपवेने. तर का ती मोजत्यात आपण किती किती जण सोडायची. तर जाणार आहे आपण डायरेक्ट आत. तर चला जाऊ आपण आत. तर आता आपण जाऊ आता रोपवेवर. आता सर्वजण आता आलेले आहेत आपली सगळी. आता आपण रोपवेत बसून डायरेक्ट खाली जाऊ. मित्रांनो बघा, आपली सर्व रोपवेची वाट बघतात, खालनं येणारे रोपवे, तर त्यात जाणार आहे आपण बसून. आता वाट बघते खालनं दुसरी एक रोपवे आली की आपण जाऊ बसून. व्हिडिओ असाच कंटिन्यू बघत राहा. तर आपल्या काही तर दुसरी जर थांबल्यात, वेटिंगला थांबल्यात. हे बघा, तर आपण पण इथं वेटिंगला थांबली आणि आता आली की जाऊ डायरेक्ट आपण खाली. किती वेळ लागतोय आणि रोपवेचा एन्जॉय पण करू. असाच व्हिडिओ बघत राहा आणि आवडत तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया आता आपण रोपवे. बाजूसारखा. तर मित्रांनो आलेले आहे आपल्याला रोपवे. ए आज सर, ए आज सर रे बाया. तर मित्रांनो रोपवे आलेले आहे. तर आता आपण जाऊ बसून याच्यात. ही बघा, एकात 8 जण बसतील का? आम्ही सगळं नाही का?
इधर बसो.
ते बसू का? चला आत बसू. मित्रांनो आता रोपवेत बसलेलो आहे आम्ही. चला
तुम्हाला मध्ये
बघा इकडे आपली जण बसले.
हा जमलं जमलं. शूटिंग काढायची अंधार.
अंधार आहे.
हॅलो, रायगड किल्ला उद्या संध्याकाळी. हो, मी बी गेलतो किल्ल्यावर. हा,
आमची सहल होती.
आता उतरायला म्हणजे रोप वे नाही तर मध्ये ते रोप वे तुम्हाला माहित असेल ना कसं असेल. हा, मग त्यानं आलो खाली आता त्या गाडीपाशी जाऊन माणसाला उतरणार. 350. मग एका डब्यात 6 असे चार डबे, 24 डबे होते एका राऊंडमध्ये. 24 लोक.
चला झालं, ओके.
हा,
चला आता रोपवेतनं आपण खाली उतरत आहे. तर आता रोपवेतनं आम्ही खाली उतरलेलो आहे. तर रोपवेतनं पण आम्ही थोडासा एन्जॉय घेतला, कारण की रोपवेतनं पण बघावं म्हणलं कसा आपल्याला असा भारी आनंद येतोय का काय होतोय. पण आनंद आला, भारी वाटलं रोपवेने असं खाली उतरताना. निसर्ग बिसर्ग सगळं बघा भेटतो, पण आम्हाला अंधारचा काय दिसला नाही, पण जाऊ द्या, पण रोपवेत बसून आलो.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचे बेल आयकनही दाबा.